शुक्रवार म्हणजे बाजारचा दिवस. खंडाळ्यात आज चांगलीच लगबग असते. खंडाळा हा रत्नागिरी जिल्ह्यातील आणि माझ्या घरापासून 2 किलोमीटर अंतरावर आहे. तर मित्रांनो, या बाजारपेठेला आजूबाजूची गावे दर आठवड्याला भेट देत असतात. लहानपणी आजीसोबत बाजार करायला जाणं हे परवडीत असायचं. पूर्ण बाजार फिरून झाल्यानंतर आजी खाऊ घेऊन देणार या विचारानंच मन आनंदून जायचं. तालुक्याचा बाजार हा नेहमी कित्येक वर्ष इतर छोट्या छोट्या गावांसाठी आनंदाचं कारण बनत आलं. गेले कित्येक वर्ष खंडाळ्यात गेलो की पराग कोल्ड्रिंक्समध्ये जाणं होतंच. मी आतापर्यंत येथे लस्सी पिण्यासाठी मँगो लस्सी भारी लागते. साखर, दूध, आंबा यांचं मिश्रण ही बनवलेली लस्सी आपल्याला आपल्या शरीराला गारवा मिळवून जातो. लस्सी प्यायलो की बालपणात गेल्यासारखं वाटतं. आमच्या खंडाळ्यात गावागावातून येणारी माणसे मँगो लस्सी, साधी लस्सी पिण्यासाठी येत असतात. तुम्हाला पण या बाजारपेठेला भेट द्यायला आवडेल का? कमेंट्समध्ये नक्की सांगा. शुक्रवार बाजारपेठ पूर्ण व्हिडिओ यूट्यूब चॅनलवरती अपलोड केली आहे. चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. टेक केअर, काळजी घ्या.